Shabd Man Ani Prem, Shubh Kriya part आहे three hundred twenty three. Wow. So part three hundred twenty two मध्ये बघितलं होतं आपण, Kriya ची मम्मा रेडी होत असतात रूममध्ये, तर Shubh बियर्डला शेप देऊन येतो. मग Kriya ची मम्मा चालले जातात दिलेल्या ॲड्रेसवर आणि Shubh बघताच क्रिया नवीन नवीन नावं ठेवत मस्त लाडव्यार करते आणि नाव आहे गुगू. सो मग Shubh पण जातो कॅफेमध्ये आणि भेट होते आणि बोलणं सुरू होतं. तर Kriya ची मम्मा सांगतात त्यांना मेजर कोणती पाच प्रॉब्लेम आहेत ते. सो आता पुढे बघू Shubh त्या प्रॉब्लेमवर काय सांगतो, काय बोलतो. सो मग Kriya ची मम्मा बोलतात की एक काम कर, आधी खाऊन घे मग बोलू त्यावर. तर Shubh बोलतो ठीक आहे. Then खायला स्टार्ट करतात. सो मग तसंच मध्ये मध्ये नॉर्मल बोलणं सुरू असतं. तर Shubh बोलतो की क्रिया पूर्ण तुमच्यावर गेली आहे वाटतं. तर त्या बोलतात की हो, मनाने माझ्यावर आणि डोकं पूर्ण तिच्या पप्पाचं आहे, म्हणूनच इतकं कमी वेळेत बिझनेसमध्ये इतकं ग्रोथ केली. तर Shubh विचारतो की तुम्ही आज भेटायला येताना काय विचार करून आले, लाईक पॉझिटिव्ह होईल काहीतरी की मग निगेटिव्हच होईल की मग बोलून ठरवू. तर Kriya ची मम्मा बोलतात ठरवलं होतं बरंच काही, पण म्हटलं काय ते बोलून बघूनच ठरवूया. Then सगळं खाऊन वगैरे झालं दोघांचं पण. आणि मग Shubh बोलायला स्टार्ट करतो की तुमचं स्टेटस जे आहे ते Kriyaच्या पप्पामुळे आहे. त्यांनी जरी झिरोपासून स्टार्ट केलं आहे असेल तरी त्यांच्यासोबत माझं कंपॅरिझन होऊच शकत नाही, हे तुम्हालाही माहिती आहे, कारण त्यांची एज काय आहे आणि माझी काय आहे क्लिअर दिसून येतं. सो मग लुक वाईज बघायचं झालं तर तुमच्या पुढेच बसून आहे मी, सो बघून सांगा आता लगेच काय ते. तर त्या बोलतात की हम्म आहेस, कलर सावळा जरी असला तरी ओव्हरऑल फेस पर्सनॅलिटी खूप अट्रॅक्टिव्ह आहे, नाकी डोळी एकदम परफेक्ट आहे, सो यात तुला काही नाही बोलणार मी. आणि मागे जरी क्रियाजवळ बोलले असेल तर निगेटिव्ह पॉईंट म्हणून फक्त बोलण्यासाठीच बोलले. अच्छा. <laughs> Then दोघेही हसतात त्यावर आणि मग Shubh बोलतो सो पुढचा पॉईंट, तिला बरेच स्थळ आले आणि खूप रिच फॅमिलीमधून स्थळ आले. सो मी माझं सांगतो, मला पण भरपूर मुलींचे प्रपोजल आले, फक्त रिलेशनसाठी नाही तर चक्क लग्नासाठी, आणि फक्त आपल्याच स्टेटमधून नाही तर आउट ऑफ स्टेटमधून सुद्धा आले. आणि बाहेरचं स्टेट म्हटलं तर किती जास्त सगळं वेगळं असतं हे तुम्हालाही माहिती आहे. आणि असं एज्युकेशनच घेणाऱ्या मुली नाही तर बऱ्याच मुली वेल सेटल्ड होत्या. आणि त्यात काही मुलींनी आधी घरच्यांना माझ्याबद्दल ऐकवलं, सांगितलं आणि त्यानंतर मला विचारलं. सो इथे पण मी कमी नाही आहे. तर त्या बोलतात की इतकं सगळं समोर असताना क्रियालाच का बरं चूज केलं तू, व्हाय क्रिया? तर Shubh बोलतो कारण मला जे हवं होतं ते क्रियामध्येच मिळालं. सो त्यानंतर मला काही नको होतं, म्हणून मग मी तो विचारच नाही केला कोणाबद्दल.
आणि काय मिळालं हे सांगायचं झालं तर क्रिया एक खूप गुणी मुलगी आहे. तिच्यावर इतके चांगले संस्कार झाले आहेत तुमचे की मी कितीही रागात असो, कितीही वाईट बोलत असो, ती बरोबर दोन कानाखाली लावून सरळ करते मला. पण माझ्यासारखी वाईट बोलत नाही, राग राग कधीच करत नाही आणि मला काय हवं नको ते ती आधी बघते. आणि जेव्हा मला हे समजलं की मला स्वतःपेक्षा जास्त पुढे ठेवते, तर तेव्हापासून मी सुद्धा तिला स्वतःपेक्षा जास्त पुढे ठेवतो आणि अगदी लहान बेबीसारखं सांभाळतो. आणि ती एक परफेक्ट मुलगी आहे, सून आहे, नणद आहे, वाईफी आहे आणि हे तिला फक्त मीच सांभाळू शकतो. ओ तर त्या बोलतात की इतकं ओव्हर कॉन्फिडन्स बरा नाहीये. तर Shubh बोलतो अगदी बरोबर, पण हा माझा ओव्हर कॉन्फिडन्स नाहीये, तर विश्वास आहे क्रियाला घेऊन. तिचा मूड, तिला कोणत्या वेळेत काय हवं, कसं हवं, तिच्याशी कोणत्या वेळेत कसं बोलायचं, तिला कसं समजावून सांगायचं, तिला कोणत्या गोष्टीसाठी कसं कन्व्हिन्स करायचं, मीन्स ए टू झेड सर्व मला माहिती आहे. आणि हे असं तिला कोणीही सांभाळू शकणार नाही, कारण ती पूर्णपणे छोटीशी बेबी आहे. एज बघून कोणालाही बोलायचं नसतं की बाळा तू मोठी आहेस, मोठी असल्यासारखं वाग, कारण बचपना हा असायलाच पाहिजे आणि ते मी बरोबर पूर्ण करतो. आणि माझ्या घरी सुद्धा तिला कधीच सून असल्याचं कोणी दाखवलं नाही. नेहमी मुलगी बोलूनच सर्वांनी जवळ घेतलं आहे. खरं आहे. तर त्या बोलतात की तुझ्या घरी क्रियाला ॲज अ सून करून घेण्याचं कारण काय? त्यांच्यामध्ये क्रियामधलं त्यांना काय आवडलं? तर Shubh बोलतो क्रियाचा स्वभाव लाईक ती जसं तुम्हाला तिची पॅरेंट्स म्हणून रिस्पेक्ट करते तसंच माझ्या पॅरेंट्सला रिस्पेक्ट करते आणि खूप मनापासून सर्वांसोबत वागते, बोलते. तर हाच स्वभाव सर्वांना आवडला आहे. नाहीतर बाकी दुसरी कुठली मुलगी असती तर नक्कीच ती काही ना काहीतरी कंप्लेंट केली असती, लाईक फॅमिलीबद्दल किंवा कुठल्याही दुसऱ्या गोष्टीबद्दल, पण कधीच ती असं काही बोलली नाही. आणि माझ्यापेक्षा जास्त तिचं प्रेम माझ्या फॅमिलीवर आहे आणि फॅमिलीचं तिच्यावर. मला असं वाटतं मीच बाहेरचा मुलगा आहे. <laughs> खरं आहे. तर त्या बोलतात क्रिया मला बोलली असं पण मला विश्वास नव्हता, पण आता विश्वास झाला आहे. खूप जास्त चांगले लोक आहे तुम्ही, पण मन ऐकत नाहीये आणि त्यात भरपूर प्रॉब्लेम्स आहेत जे मी तुला ऑलरेडी आधीच सांगून आहे. हम्म. तर Shubh बोलतो ठीक आहे, पुढचा प्रॉब्लेम होतं कास्टबद्दल, तर मला त्यावर हे बोलायचं आहे की क्रिया मला सोडून जगातल्या कुठल्याही मुलासोबत खुश राहायचं सोडा, साधं त्याला बघू पण शकणार नाही आणि बोलायचं तर चान्सच नाही. आणि तुम्ही तिला कितीही लांब नेऊन ठेवलं तरी हे शक्य होणार नाही. आम्ही बोलणं बंद केलं तरी हे शक्य होणार नाही. मनापासून दोघांचंही इतकं प्रेम आहे ना की जेवढं बोलण्यात अंतर वाढेल तेवढं प्रेमही वाढेल आणि एकमेकांना आपलं करून घेण्याची हिंमतसुद्धा वाढेल. तर त्या बोलतात हे सर्व तू सोड आणि मी आता एकच प्रश्न तुला विचारते, ते ऐक आणि नीट समजून घे आणि मगच आन्सर दे. तर Shubh बोलतो हां ठीक आहे, विचारा मला. तर त्या विचारतात किती पैसे हवे आहेत तुला? तू बोलशील ती रक्कम देईल मी तुला. आणि क्रियाला पण यातलं काहीच नाही सांगणार, पण तू तिच्यापासून कायमचा लांब हो. तिला काय कारण द्यायचं ते मी देईल, पण तू फक्त पैसे घ्यायचे आणि इथून दुसरीकडे जाऊन तुझी न्यू लाईफ स्टार्ट करायची. तर Shubh शांतच बसतो आणि फक्त त्यांना बघत असतो आणि त्याही कंटिन्यू Shubhला बघत असतात. ओ my God. आणि मग काही वेळाने Shubh बोलतो, मागे पण क्रियाच्या पप्पांनी मला हीच सेम डील दिली होती आणि आता तुम्ही पण तेच करत आहे. एक काम करा, मला पैसे नको आहे, मी तुम्हाला सेम अशीच डील देतो, पटत असेल तर करून दाखवा. मी त्याच्या दुसऱ्याच सेकंदला क्रियाला सोडून निघून जाणार. तर त्या लगेच विचारतात की हां बोल ना, काय डील आहे? तर Shubh बोलतो, ऐकून लगेच रिॲक्ट नका हो, फक्त विचार करा मी जे बोलणार त्याचा. तर त्या बोलतात हां बोल तू. तर Shubh बोलतो, तुम्ही क्रियाच्या पप्पाला डायव्होर्स द्या. व्हॉट? तर हे ऐकताच क्रियाची मम्मा खूप रागात बोलतात की जस्ट शट अप, तुला अक्कल आहे का? काय बोलत आहेस तू? तुझं तुला तरी कळतंय का? Shubh हे ऐकून शांतच असतो आणि दोन मिनिटने बोलतो की यापेक्षा जास्त राग मला आला होता, पण मी असं रिॲक्ट न होता फक्त हा विचार करत होतो की तुम्हाला पैसे आणि प्रेम यातला फरकच नाही माहिती, कारण जर फरक माहिती असता तर तुम्ही कधीच पैसे घेऊन बाजूला हो असं बोलले नसते. तर त्या बोलतात की खूप चांगला फरक माहिती आहे, पण कदाचित तू विसरला तुझ्यापुढे कोण बसून आहे, म्हणून तू मला असला फालतू प्रश्न विचारलास. हो माय गॉड. तर Shubh बोलतो, फालतू काय होतं त्यात? जर तुम्ही मला माझ्या प्रेमापासून लांब करण्यासाठी पैसे मोजू शकता तर मी तुम्हाला एक प्रश्न नाही विचारू शकत? मी लहान आहे आणि तुम्ही तिची पॅरेंट्स आहे, म्हणून तुम्हाला सर्व बोलायची परवानगी आहे आणि मला काहीच नाही, असं तर काही नाही ना? आणि मुळात तुम्ही कोणता विचार करून हे बोलले की किती पैसे हवे म्हणून? थोडा तरी लॉजिकल विचारायचा विचार करायचा होता ना? तर त्या विचारतात काय चुकलं त्यात? तर Shubh बोलतो, हे कशावरून वाटलं तुम्हाला की मी पैसे घेऊन सोडून देणार? तेच पैसे घेऊन तिला पळवून घेऊन जाणार तर काय करणार आहे तुम्ही? मुलगी पण गेली, पैसे पण गेले, मग बसा रडत. तर त्या बोलतात, हे बोलण्या इतकं सोपं नाही आहे, कळलं का? आणि तू नेहमी क्रियाला हेच बोलत आला ना की तू कधी असं पळवून घेऊन जाणार नाही वगैरे, आणि मग आज कसं काय हा विचार आला डोक्यात? तर Shubh बोलतो, हा विचार डोक्यात आजही नाही आला, मी तुम्हाला फक्त घडू शकणारी एक गोष्ट सांगत आहे, बाकी काही नाही. पैशावरून बोलणं चाललंय, सो एक सेकंद थांबा. Shubh लगेच आपले कार्ड्स काढतो, त्यांच्या पुढे ठेवतो आणि फोनमध्ये बॅलन्स चेक करून दाखवतो आणि बोलतो की हे माझं स्वतःचं आहे. एकवीस वर्षाचा होतो तेव्हापासून अर्निंग करत आहे मी आणि मला गर्व आहे या गोष्टीचा की यात मला कोणीही कसलीही हेल्प केली नाही आहे, फक्त माझी फॅमिली आहे जी मला नेहमी सपोर्ट करत आली आहे. गुड. तर त्या बोलतात, हे कार्ड्स ठेव आधी आणि मला तुझ्या बॅलन्सला घेऊन काही बोलायचं नाहीये. तर Shubh बोलतो, तुम्ही यावरूनच क्रियाला नेहमी ऐकवत आले ना, मग बघा ना आता.
जस्ट because कोणीतरी शांत आहे म्हणून तो त्या बाबतीत हरला असं होत नाही. तर इतक्यात कॅप्टन येतो बिल घेऊन. तर Shubh पटकन आपलं कार्ड देत बोलतो की इथून घ्या हा बिल. तर Kriya ची मम्मा लगेच कॅश काढून देत बोलतात की प्लीज तो कार्ड परत द्या आणि ही घ्या कॅश. तर Shubh त्यांना बोलतो, आई प्लीज हा बिल मला पे करू द्या, कोणत्याच मुलाला नाही आवडणार मुलगा समोर बसलेला असताना त्याच्या आईने बिल पे केलेलं. तर आई हा शब्द ऐकून एकसारखं बघत असतात त्या. Next part is coming soon guys. Oh my god, किती इमोशनल सीन स्टार्ट होणार आता. पार्ट तीनशे चोवीस मध्ये बघणार आहे आपण यावर Kriya ची मम्मा काय बोलतात, कसं रिॲक्ट करतात आणि पुढे पुन्हा किती वेळ बोलणं होतं आणि ही मीटिंग कुठल्या मुवमेंटला स्टॉप होईल आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.